पालकमंत्र्यांच्या तालुक्यात अवैध धंद्यांचा फास, व्यसनाधीन तरुणाईमुळे अनेक संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर. पोलीस प्रशासनाने डोळ्यावर पट्टी बांधल्यामुळे न्यायाची अपेक्षा कोणाकडून करणार?
नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्राला प्रकाश देणाऱ्या कोयना विभागाची परिणामी पाटण तालुक्याची वाटचाल ही काळोखीच्या दिशेने होताना दिसत आहे. अवैध धंद्यांच्या विळख्यात अनेक कुटुंब आणि अनेक तरुणांचे भविष्य उद्ध्वस्त होत आहेत आणि होण्याच्या मार्गावर आहेत. पाहूया या संदर्भातला एक सविस्तर रिपोर्ट.
पालकमंत्र्यांच्या तालुक्यातील कोयना विभागात धक्कादायक प्रकार समोर येत आहे. अवैध मटका, गावठी दारू, गांजाची तस्करी राजरोसपणे चालू आहे. रोजगार नसल्यामुळे मिळेल ते काम करून आलेल्या नैराश्यातून व्यसनाधीन झालेल्या तरुणाईमुळे अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. अनेक कुटुंबही देशोधडीला लागले आहेत. कोयनेबरोबरच पाटण तालुक्यात वाढणाऱ्या अवैध धंद्यावर कायद्याचा अंकुश राहिला नाही. पोलीस प्रशासन यांनी आंधळ्याची भूमिका घेतल्यामुळे न्यायाची अपेक्षा कोणाकडून करावी हेच प्रश्नचिन्ह उभे राहिल्यामुळे चाललेला प्रकार फार गंभीर असून पोलीस प्रशासनावर पालकमंत्र्यांची वचक राहिली नाही का, असा सवाल सर्वसामान्य जनतेतून उठत आहे.
अवघ्या महाराष्ट्राला प्रकाश देणाऱ्या या कोयना विभागाला काळोखात ढकलून देणाऱ्या या अवैध धंदेवाल्यांवर आसूड ओढण्याचे काम पालकमंत्री व पोलीस प्रशासन करणार का, याचीच वाट येथील सर्वसामान्य जनता पाहत आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.